राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत या पद मानधन या पदावरती आपली निवड झाली आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
हं. अच्छा, नमस्कार. राजर्षी शाहू महाराज साहित्यिक व कलावंत मानधन समितीवर निवड करण्यासाठी आम्ही आमची जी संघटना आहे अखिल भारतीय मराठी शाहीर परिषद याच्या माध्यमातून दापोलीमध्ये नामदेव मंदिरात एक मेळावा झाला होता. दापोली, मंडळ आणि खेड तीन तालुका मिळून एकत्र. त्या ठिकाणी नामदार योगीदादा कदम साहेब यांच्याकडं आम्ही मागणी केली होती तिन्ही तालुक्याच्या वतीनं एकमुखी की माझ्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की सगळ्या कलेची जाण असणारा आणि सामाजिक क्षेत्रामध्ये समाजसेवेची आवड असणारा हे आमचे शिंदे गुरुजी आहेत, यांना जर तुम्ही त्या जी निवड जर तुम्ही केलीत तर निश्चितपणे सर्वसामान्य गोरगरिबांना, कलावंतांना, ज्या ज्या क्षेत्रामधले कलावंत असतील, हे फक्त काय शाहिरी किंवा इतर घट विषयाशा विषय निगडीत नाही, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले कलावंत, अगदी मग खालूबाजावले असतील, गोंधळी असतील किंवा अन्य कुठल्या क्षेत्रातले असतील, ह्या सगळ्यांना निगडीत हा विषय आहे. आणि अभ्यासपूर्ण माहिती असणारे आणि सव्वीस छत्तीस वर्षे जवळजवळ शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलेले आहेत. त्याच्यानंतर आदर्श पुरस्कार दोन हजार चारला त्यांना शिक्षकांचा आदर्श पुरस्कार जो दिला जातो जिल्हा परिषदेमार्फत, तोही त्यांना मिळालेला आहे. आणि म्हणून जर त्यांची नियुक्ती केली तर साहेब आम्हाला एक चांगल्या पद्धतीचा न्याय मिळेल अशी मागणी आमच्या संघटनेच्या मार्फत केलेली होती. मी कुठेही आग्रह धरला नव्हता, परंतु सगळ्या आमच्या शायरांचा रेटा होता आणि त्याचं फलित मी दादांचा एक पाईक आहे, अगदी सेवेत असल्यापासून शिवसेनेचा भगवा मी माझ्या खांद्यावर घेतला होता. दोन हजार अकरा ते सतरा या कालखंडामध्ये माझ्या सुविध पत्नी अमिता शिंदे यासुद्धा सदस्य म्हणून एक मला वाटते बारा तेरा महिने सभापतीपदाचा कार्यभार त्यांनी सांभाळलेला आहे. आणि निष्कलंक ज्या ज्या क्षेत्रामध्ये आम्ही वावरतो, ज्या ज्या क्षेत्रामध्ये आम्ही काम करतोय त्या क्षेत्रामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही कुणाही एखादा माई चालायला येणार नाही की शिंदे गुरुजी किंवा शिंदे मॅडमने एखादा रुपया कुणाकडे घेतलेला आहे. आम्ही काय काही गोष्टी स्वखर्चानं, आता परवा आमच्याकडे दोन दिव्यांगांना मी रत्नागिरी स्वतः स्वखर्चानं घेऊन गेलो, त्यांना मानधनही चालू झालं, आपल्याला तहसीलदार कार्यालयातून चांगलं सहकार्य मिळतं. अशा अनेक प्रवाहात काम करत असताना लोकांची एक दांडगी इच्छा होती आणि त्याचं फलित म्हणून दादांनी माझ्यावर विश्वास टाकला. नामदार योगीदादा कदम त्यांचे मी अगदी मनोमन आभार मानतोय, त्यांनी शिफारस केली आणि आज जी निवड जी पालकमंत्री उदय सामंत उदय सामंत साहेब जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, उद्योगमंत्री, त्यांनी या माझ्या नावाची शिफारस करून त्या जिल्हाध्यक्ष आमच्या कलेक्टर साहेब जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून ती बैठक झाली. त्याच्या बैठकीमध्ये आमच्या नावाची नियुक्ती झाली आणि परवाच मला वाटते काहीतरी अकरा तारखेला मला माझं नियुक्तीपत्र मिळालं.
तुमची आता निवड झाल्यानंतर प्रचार कसा असणार आहे?
प्रचार म्हणजे जवळजवळ आपल्या मंडणगड दापोली खेडमध्ये बराचसा प्रचार झालेला आहे. माझ्या आधीचे जे मानधन कमिटी सदस्य होते संतोष पार्टे, त्यांनी बऱ्यापैकी प्रचार केलेला आहे. आता आपल्या माध्यमातून सांगायचं झालं तर शंभर प्रस्ताव एका वर्षाला मंजूर करायचे असतात, असा काही लिखित नियम नाही, परंतु साधारण त्या कमिटीमध्ये ठरवलं जातं. प्रत्येक तालुक्याला साधारण अकरा अकरा प्रस्ताव वाट्याला येतात आणि एखादा प्रस्ताव जादा असतो तो कोण एखादा जाण जुना जाणता शाहीर अगदी म्हणजे वयोवृद्ध आहे अशाला ते देऊन आपण तो विषय थांबवतो. तर अशा माध्यमातून प्रचार झालेला आहे. फक्त आता पूर्वीची जी पद्धत होती, पूर्वी अध्यक्ष जे आपण अशासकीय कर्मचारी जे अशासकीय जे मंडळी जे घ्यायचे त्याच्यातून निवडलं जायचं अध्यक्ष. आता जिल्हाध्यक्षच, जिल्हा अधिकारी कलेक्टर साहेबच त्या कमिटीचे अध्यक्ष आहेत, डेप्युटी सी ओ त्यांचे सचिव आहेत, आमचे सी ओ जे आहेत ते सदस्य आहेत आणि उर्वरित सगळी मंडळी जी आहे प्रत्येक तालुक्यातनं मग राजापूरचा असेल, रत्नागिरीचा असेल, लांजातनं असेल, अशा पद्धतीनं सगळे जे घेतलेले आहेत ती सगळी कमिटीमध्ये आहेत. आता त्या कमिटीमध्ये पेपरच्या जे पेपरवर केलेलं आहे, आता ऑनलाईन सगळं झालं आहे, त्या सगळे पेपरच्या छाननी करून त्याच्यातनं ज्या ज्या जे जे पारदर्शक प सगळे पारदर्शक प्रश्न, असं काय नाही, सगळं प्रत्येकाला शिफारशी दिलेल्या आहेत, सगळे पारदर्शक आहेत, परंतु काही निकष आहेत, आपल्या काही बंधनं येतील. अकराच प्रस्ताव आपण मंजूर करताना पहिल्यांदा दिव्यांग मंडळी असेल त्यांना पहिले संधी संधी द्यायला पाहिजे, नंतर काही महिला कलावंत असतील त्यांना त्याच्यानंतर संधी द्यायला पाहिजे आणि उर्वरित मग सगळ्या क्षेत्रातील कलावंतांचा अंतर्भाव करून जेवढा आपल्याला लोकांना चांगल्या प्रकारचा न्याय देता येईल अशा पद्धतीने काम करण्याची आमची मान मान मानसिकता आहे, मानस आहे. दुसरी गोष्ट, कोविडच्या काळामध्ये दोन हजार वीस एकवीस बावीस माझ्या माहितीप्रमाणे, नक्की मला साल मागे पुढे कदाचित होऊ शकतो, एकोणीस वीस असेल किंवा काय, तीन वर्षाचे प्रस्ताव मंजूर होऊ शकले नाहीत. तो काळ काळ अतिशय तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे, आपला सगळा देश ठप्प झाला होता. त्या कालखंडामध्ये अशा गोष्टी घडल्यामुळे ते तेहतीस प्रस्ताव जर आता प्रत्येकाला जर मिळाले, प्रत्येक तालुक्याला मिळाले तर जवळ तीनशे लोक निघून जातील आणि खरे जातीवंत कलावंत आहेत, त्या कलावंतांना तो न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी भविष्यामध्ये आता जी आमची कमिटी आहे, जिल्हाधिकाऱ्यांशी आता परवा सोमवारी एक वाजता मानधन कमिटीची बैठक आहे आमची, त्या बैठकीमध्ये क कलावंतांना जे प प प्रस्तावांची छाननी होईल त्याच्यातनं अकरा भाग्यवंत उद्या माझ्या तालुक्याला मिळतील, दापोलीला मिळतील, खेडला मिळतील, प्रत्येकाच्या तालुक्याप्रमाणे तो त्यांचा वाटा वाटा त्यांना हिस्सा मिळेल. त्यानंतर पालकमंत्री साहेब महोदयांची भेट घेऊन त्यांच्याशी उर्वरित जे तीनशे प्रस्ताव प्रलंबित आहेत त्याच्या संदर्भात चर्चा करून जे जर आमच्या प्रयत्नाला यश आलं तर निश्चितच आणखी आनंदाची भर त्याचं पण त्याला काही विशेष परवानगी घ्यावी लागेल, मंत्रिमंडळाची परवानगी घ्यावी लागेल. हा व्यापक विषय आहे. अशी जे शेलार साहेब आपले सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत त्यांच्या त्यांच्याशी भेट घ्यावी लागेल, मंत्रालयात जावं लागेल. या सगळ्या गोष्टी करण्याच्या उदात्त हेतूने आम्ही या कमिटी आणि कुठल्याही प याच्यामध्ये मनामध्ये कुठलाही किंतु परंतु न ठेवता किंवा कुठल्या संघटनेचा आहे किंवा तो कलाकार कुठला आहे, कुठल्या जाते याचा कुठलाही भेदभाव न बाळगता चांगल्या कलावंताला तो न्याय मिळेल अशा पद्धतीचं काम करण्याचं ध्येय धोरण मी तरी ठरवलं आहे आणि आमची कमिटी सगळ्या त्या बाजूने असेल असा माझा खा ठाम विश्वास आहे.
तुम्ही एक आदर्श शिक्षक होतात आणि तेव्हापासून तुमचा कलेचा प्रवास कसा आहे?
साहेब, मी माझी परिस्थिती फार तुम्ही ऐकली असाल कदाचित, तुमच्या पप्पांना विचारा, टाकडे ते मंडणगड बावीस किलोमीटर, सकाळी जाणं आणि संध्याकाळी येणं, असा मी शिकलो. त्यामुळे बारा वर्षे मी माझ्या गावात नोकरी करताना टिफिन घेऊन शाळेत तिथंच मी डबा खायचो, कधी घरी आलो नाही. दुसरी गोष्ट, मुंबईला मी जेव्हा गेलो त्यावेळेला फेरीचा धंदा करून पायात चप्पल आठवी आठवीला असताना आली. कामेरकर सरांना मी धन्यवाद देईन, माझे गुरु आहेत ते. कामेरकर सर असतील, आमच्या नावळ मॅडम असतील, कुरेशी सर असतील, ह्या मंडळीने मला उभं केलं. आज हे सगळे वैभव जे आलं आहे ती फक्त त्यांची मेहरबानी आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जवळजवळ ज्या ज्या शाळेत मी काम केलं त्या शाळेतल्या गरीब कुटुंबातली मुलं हेरून त्यांना शैक्षणिक साहित्य पुरवणं, त्यांना सहलीला पाठवणं, त्यांना अन्नची व्यवस्था करणं फार मोठा व्यापक विषय आहे तो. आता मी माझा मोठेपणा कराय करण्यासारखा ही वेळ नाही, त्यामुळं बऱ्याचशा गोष्टी मी केल्यात. आणि कलेची आवड मला पहिल्यापासून पहिल्यापासून म्हणजे तमाशा असू देत, तुमचा नाच असू देत, नाटक असू देत, अगदी पंढरीतनं संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर पाच वाजता स्टँडला येणं, नंतर आमची घोडा तयार असायचा सोनवणे गुरुजींचा, सायकलवर बसणं आणि कुंबळ्या रिहर्सल करणं, आणि नंतर तीन तीन वाजता आम्ही घरी येणं, ह्या सगळ्या गोष्टी मनापासून केलेल्या आहेत. आणि कळी कलेची पहिल्यापासून आवड, पहिल्यापासून. आज तुम्ही म्हटलात स्टेजवर चढून म्हणजे पाय घुंगरू नाच, तरी माझी तयारी असते. त्यामुळे क पहिल्यापासून कलेची आवड आहे, तुमच्यासारख्या सगळ्यांचा सपोर्ट आहे. ही काही गोष्ट कुठल्या सहज होण्यातली नाही. दादांनी सुद्धा माझ्यावर एवढा मोठा विश्वास दाखवला. आज त्याला राजस्व असावा लागतो, कारण कुणी तिथं त्या पोस्टपर्यंत आज जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळाली, एवढा मी नक्कीच मोठा नाही, परंतु तालुक्याच्या सगळ्या सर्वसामान्यांचा आशीर्वाद, तुमच्यासारखे आता पत्रकार मंडळीचे माझे मित्र आहेत, तुमच्यासुद्धा तुम्ही माझ्या मा आज मी बघतोय ना, पर परवाशी हा विषय घडल्याबरोबर माझ्याकडे सगळे मंडळी आली, कार्यक्रम झाला जोरात इथं, म्हणजे अखिल भारतीय मराठी शाहीर सत्कार झाला, आमचा गुरु गणपती घराण्याचा झाला, त्याच्यानंतर शंभूराजू घराण्याचे शाहीर इथं आले, आमचे सखाराम माळीबुवा त्यांच्या माध्यमातून झाला, आमच्या ग्रामस्थांनी केला, आमच्या महिलांनी केला. म्हणजे सत्काराला काय तोटा नाही, कारण आता याच्यामागं काही लोकांचे वेगळे वेगळे हेतूसुद्धा असू शकतात, त्याची त्याच्यात मला जायचं नाही. परंतु या पदावर गेल्यानंतर निर्भीडपणे काम करणं हे माझं ध्येय आहे आणि योग्य योग्य कलाकाराला न्याय देणं हे मात्र मी ह्या माझ्या मुद्द्याशी निश्चितपणे ठाम राहणार आहे. दुसरी गोष्ट अशी, कलेची आवड मला असल्यामुळे थोडीफार आलेल्या प्रस्तावाची छाननी करताना ज्या गोष्टी माझ्या लक्षात येतील त्या गेल्या ते प्रस्ताव योग्यच आहेत, मी त्याच्यावर कुठल्याही टीका टिप्पणी करणार नाही, परंतु त्याच्यात अधिक जो कलावंत वरचढ असेल ते पहिले आकडा जातील, तदनंतर मग ती शिकवीन जी आहे, लाईन जी आहे, त्या टप्प्याटप्प्याने आपण त्याच्यामध्ये प्रस्ताव मंजुरीसाठी प्रयत्न करू.
तुम्ही लग्न होण्याच्या अगोदर सर भरपूर असं नाटकात काम केलेलं आहे, त्यामध्ये गाजलेली पण नाटकं आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच. अश्रूंची झाली फुले, त्याच्यामध्ये लाल्याची भूमिका आणि सगळ्यात माझी भूमिका जी गाजली ती माझ्या लग्नापूर्वी इथं आम्ही हिरवा चुडा हे नाटक बसवलं होतं आणि मला वाटते आशा मयेकर नावाची एक मुंबईतली आम्ही त्या कार्यक्रमासाठी त्याला म्हणतो स्त्रीपात्र नटी ज्याला म्हणतो आपण, ती मागवली होती आणि माझी घरगड्याची भूमिका होती आणि त्यावेळेला मला जवळजवळ चारशे रुपयाचं पारितोषिक मिळालं होतं. माझी नुसती एंट्री झाली तरी बास, टाळ्यांचा कडकड गडगड व्हायचा. आणि ते नाटक बघायला माझ्या सास माझं लग्न ठरलं होतं, माझ्या सासवडीची मंडळी आली, तो शेवटचा प्रयोग म्हणजे प्रयोग संपला, पडदा पडदा पडण्यापूर्वी दहा मिनटं आली, कारण ते चुकले आणि ते सगळं तो सगळा व्याप नंतर मग त्यांनी सांगितलं बाबा असं चुकलं वगैरे वगैरे वगैरे. अशी अश्विनी झाली फुले नाटक, त्याच्यानंतर हिरवा चुडा, देवारा, अशी छोटी मोठी नाटकं, एकांकिका, बऱ्याच गोष्टी आपण अगदी मनापासून केल्या आहेत. रंगभूमीवर लोकनाट्यामध्ये मावशीची भूमिका सुद्धा मी केलेली आहे या पेशात काम करताना. त्यामुळे मला कुठली भूमिका करायला लाज काय वाटण्याचं कारण नाही. मी सगळ्या भूमिका समोरच होतो, सगळ्या भूमिका करतो. अगदी म्हणजे घरगाड्यापासून तुम्ही जी एक मला मला माझ्या जी जबाबदारी टाकाल ती लल या पेलण्याची ताकद निश्चितपणे माहीत आहे.